आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. कामोठेमध्ये पुन्हा एकदा भयानक अग्नितांडव. कामोठे या ठिकाणी अचानकपणे एका शॉपला आग लागून आगीमध्ये शॉपमधील सर्व साहित्य जळून खाक झाले. मात्र कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. काही दिवसांपूर्वीच एका रूममध्ये अचानक आग लागून तब्बल तीन व्यक्तींचा मृत्यू झाला होता. ही दुर्दैवी घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा एका शॉपला आग लागून सर्व सामान जळून बेचिराख झाले. या घटनेची दखल शिवसेनेचे नेते सुनील गोवारी यांनी प्रशासनाला लेखी निवेदन देऊन केली. कामोठे परिसरामध्ये फायर स्टेशनची व्यवस्था नाही. सुनील गोवारी यांनी प्रशासनाला योग्य ती जागा उपलब्ध करून दिली, पण अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचे फायर स्टेशन उपलब्ध झाले नाही. सुनील गोवारी यांनी प्रशासनाला सांगितले होते की फायर स्टेशन उपलब्ध करता आले नाही तरी कमीत कमी प्रभागांमध्ये अग्निशमक गाडी तरी उभी करून ठेवा, जेणेकरून आग लागल्यानंतर आगीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तातडीने गाडी येईल. पण प्रशासनाने या दोन्ही गोष्टींकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे आगीवर नियंत्रण करण्यासाठी तब्बल अर्ध्या तासानंतर अग्निशमन गाडी आली. अग्निशामक दलाने या आगीवर नियंत्रण मिळवले. यावेळी जीवितहानी झाली नसली तरी दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले. सुनील गोवारी यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की तातडीने या प्रश्नाची दखल घेतली नाही तर आम्ही प्रशासनाविरुद्ध मोठे आंदोलन करू. प्रशासन काय जीवितहानी होण्याचीच वाट बघते आहे का, असा तिखा सवालही त्यांनी प्रशासनाला विचारला. त्या संदर्भातील सविस्तर रिपोर्ट घेतला आहे आमच्या आदर्श लाईव्ह टीमने.
गेल्या मागच्या टायमिंगला सेक्टर चौतीसला सुद्धा अशीच आग लागली होती, तेव्हा सुद्धा ॲम्ब्युलन्स या उशिराने आल्या. त्या कारणाने आम्ही सर्व आयुक्तांना एक पत्र दिलं आणि त्यांना सांगितलं की कामोठ्यामध्ये कमीत कमी दोन ॲम्ब्युलन्स फायर ब्रिगेडच्या गाड्या तुम्ही कंपल्सरी ठेवा. आयुक्तांनी आमच्या शब्दाला मान देऊन त्या फायर ब्रिगेडच्या गाड्या सिडको सेक्टर आठ अठरामध्ये ठेवण्यात आल्या. परंतु आयुक्तांना मला एक सांगायचं होतं की एखाद्या माणसाने जर पत्र दिला तेव्हा तुम्ही त्यांच्या पत्राचा निवारा करण्यासाठी फक्त त्यांना खुश करण्यासाठी तुम्ही फक्त चार ना आठ दिवस गाड्या ठेवताय. आज इथं जी आग लागली, मी स्वतः लागल्यापासून त्या जागेवरती होतो आणि ॲम्ब्युलन्स या फायर ब्रिगेडच्या ज्या गाड्या आहेत या किमान वीस ते पंचवीस मिनिटात आलेल्या आहेत. यात जर आज कामोठ्यामध्ये गाड्या असत्या तर सात मिनिटात इथं गाड्या पोचल्या असत्या. पण महा ते आयुक्तांना हेच सांगायचं आहे, तुम्हाला नक्की करायचं काय? फक्त आम्ही निवेदन दिल्यानंतर तुम्ही सांगताय का आम्हाला आम्ही सर्व प्रोसिजर केलेली आहे, आपल्याकडे अग्निशामक दल हा तयार होणार आहे, जेव्हा होईल तेव्हा होईल. परंतु आज या कामोठ्या वस्ती इतकी मोठी असल्यानंतर जेव्हा एखादी आग लागली तर तुम्हाला फोन करून सांगावं लागतो, सांगल्यानंतर त्या गाड्या यायला इतका उशीर होतो. मग दोन गाड्या जर कामोठ्यामध्ये तुम्हाला जागा उपलब्ध करून देऊन सुद्धा तुम्ही का उभ्या करत नाही, ह्यो प्रश्न पहिला माझा आहे. तर जर असंच ते जर वागत असतील तर पुढच्या सात दिवसाच्या आत जर गाड्या इथं कामोठ्यामध्ये कंपल्सरी ठेवल्या नाही तर आयुक्त मी महानगरपालिकेवरती धडक मोर्चा काढेल आणि त्यातूनच त्या आयुक्तांना तिथं खाली बोलवून त्याचं उत्तर घेईल. ज्याप्रमाणे मला समजल्या समजलं मी दोन एक बाजूलाच होतो, मी गाडीची वाट न बघता मी डायरेक्ट धावत तिथे आलो. फोन लावलं, पोलीस स्टेशनला फोन लावलं, फायर ब्रिगेडला एकशे बाराला फोन लावला, परंतु एकशे बाराला फोन लावणं हे चुकीचं मला वाटलं. एक दाबा दोन दाबा याचा टाइम जातोय, म्हणून एकच सांगायचं आहे, आगीवर आता नियंत्रण झालं ठीक आहे, परंतु याच्यानंतर सुद्धा होईल का नाही होईल याची गॅरंटी कोण घेऊ शकत नाही. म्हणून आमची वारंवार मागणी असेल, तुमचा जो अग्निशामक दल जेव्हा तयार होईल तेव्हा होईल, परंतु आमची एकच मागणी आहे, कमीत कमी दोन गाड्या कामोठ्याला कंपल्सरी एका जागेवरती उभ्या असाव्यात, जेणेकरून आमचा फोन नाही लागला तरी आम्ही गाडी घेऊन तिथं पोहोचून ती गाडी लवकरात लवकर आणू, याच्यातच जीवितहानी वाचेल.
आता या ठिकाणी काय परिस्थिती आहे, किती म्हणजे नुकसान झाले, काय तुमच्याकडे माहिती?
आता नुकसान तर पूर्ण शॉप दोन जळलेले आहेत. नशीब लाईट आम्ही तुरंत तिथं होतो, लाईट घालवण्यात आली, पूर्ववरती आग लागली नाही, आता जीवितहानी झाली नाही, परंतु जीवित हानी होण्याची वाट बघू नका एवढंच प्रशासनाला सांगू शकतो.
काय बोला, गेल्या वेळेस पण कामोठ्या
अहो प्रशासनाला मी मागे सांगितलं, परंतु ते असं तुम्ही बोलताय त्याप्रमाणे प्रशासन जीवित हानी होण्याची वाट बघत आहे. चौतीस मध्ये जीवित हानी झालीच होती तरी अजून जाग येत नाही. जर जाग येत नसेल तर ते जागवायचा काम आम्ही करू आणि ज्या पद्धतीने करू तेव्हा जाग नाही तर पूर्ण झोप सुद्धा मोडेल. या प्रशासनाला एकच चेतावणी देतो, कामोठ्यामध्ये जी आमची मागणी आहे ती पूर्ण करा, कारणे देऊ नका.
मी मनीष ज्ञानीराम ब्राह्मणकर, उप अग्निशमन अधिकारी, पनवेल महानगरपालिका. आम्हाला साधारणतः सहा वाजून चौदा मिनिटांना वर्दी प्राप्त झाली. वर्दी प्राप्त झाल्यानंतर आमची फर्स्ट टर्नआउट सुधाकर गायकवाड हे वर्दीवरती टर्नआउट झाले आणि इथे आठ मिनिटाच्या सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी इथे पोहोचले. आणि पोहोचल्यानंतर असं बघ निदर्शनात आले की गादीच्या दुकानाला आग लागली आणि ते गादी एक कापूस असल्यामुळे त्याची लव ते जास्त होते. जास्त असल्यामुळे आपण आजूबाजूची पब्लिक थोडी आदरल्यामुळे आजूबाजूची पनवेल महानगरपालिकेची अजून एक गाडी तिकडून टर्नआउट झाली पन न्यू पनवेलची आणि साधारणतः तीन ते चार गाडी आली आणि आज अर्धा तासाच्या आतमध्ये आपण आटोक्यात आणली आणि कोणत्याही प्रकारची इंजुरी वगैरे झाली नाही, सगळे काही सेफ आहे.
आता या गाड्या नक्की कुठून आल्या होत्या?
धन्यवाद. कळंबोली अग्निशमन केंद्रातून दोन गाड्या आल्या आणि नवीन पनवेल अग्निशमन केंद्रातून दोन गाड्या आल्या होत्या.
सर, सुनील गोवारे किंवा शिवसेनेच्या माध्यमातून सातत्याने पण कामोठे या ठिकाणी अग्निशमक दल व्हावे म्हणून अजून पाठपुरावा करत आहेत. आपल्या माध्यमातून काय होण्याचे चान्सेस आहे का? प्रशासनाने काय आश्वासन दिलेलं आहे?
प्रशासनाने आम्हाला माहितीनुसार मानसरोवर स्टेशन जवळ जागा उपलब्ध करून दिली आहे. त्याचा पाठपुरावा चालू आहे आणि त्याची मॅप वगैरे आलेला आहे सध्या आमच्या माहितीनुसार.
तर अशा प्रकारची जीवितहानी परत होऊ नये यासाठी तुमचं काय नियोजन आहे?
अ, लोकांनी तेच अलर्ट राहावा आणि अग्निशमन केंद्राचा नियरेस्ट जे अग्निशमन केंद्र आहे त्याचे फोन नंबर सगळ्यांजवळ असावे. कळंबोलीचे अग्निशमन केंद्राचे नंबर भरपूर लोकांजवळ नाही आहे आज पण, तर तो नंबर ठेवावे आपल्याला.
तुम्ही सांगा ना
पनवेलला
नंबर सांगा, नंबर सांगा.
झिरो डबल टू सत्तावीस दहा एकशे सदोतीस आणि एकशे अडतीस.
पनवेलला झालेल्या दोन पनवेलला दोन आगीच्या घटना घडलेल्या आहेत, आज कामोठ्यात घडलेल्या आहेत. एकूणच या आगीच्या संदर्भात जनतेला कशा प्रकारची जागरूकता कराल आणि अशा आगी होऊ जीवितहानी होऊ नये किंवा नुकसान होऊ नये अनुषंगाने कशी काळजी घ्यावी?
जनताला हेच आवर्जून सांगणार, जे कंबस्टिबल मटेरियल आहे तिथे कोणत्याही प्रकारे इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट होऊ नये म्हणजे चांगली क्वालिटीचे वायरिंग वापरावे आणि जे कंबस्टिबल मटेरियल असेल त्या ठिकाणी तुम्ही एक फायर एक्सटिंग्विशर आपल्या प्रत्येकाने आपल्या दुकानामध्ये ठेवावे आणि त्याचा कसा वापर होऊ शकतो ते आपल्याला करणे योग्य आहे. कारण आग हे आपल्या जीवासाठी धोका आहे, तर आग लागली नाही पासून त्यांनी आपल्याला स्वतःहून अलर्ट राहायचं आहे आपल्याला नागरिकांना. हेच माझी.
पनवेल आणि नवी मुंबई व रायगडच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आदर्श लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट. न्यूज व लाईव्हसाठी संपर्क करा शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.